हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असे अजून अंधार आहे, म्हणजे आता 6 वाजत आलेत, 5:45 वाजले तर इथं, तरीसुद्धा अंधारच असतो 5:45 वाजतासुद्धा. तर सगळं रेडी झाले आणि मग व्हिडिओ शूट करायला घेतला. आज तसं तर रानात काहीच काम नाही, जसं की गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मी 5 वाजताच उठले होते, रानात कोथिंबीर खुरपायची होती म्हणून. पण आज तर रानात काहीच काम नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही म्हणसाल मग आज एवढं लवकर का उठली आहे, रोज तर दिवस उगवलेला सुद्धा <laughs> माहिती होत नाही तरीसुद्धा. तर त्याचं कारण असं आहे की आज आता माझ्या भावाच्या घराची पूजा आहे ना 2 दिवसांनी 7 तारखेला. सो आज जायचं आहे त्याच्यामुळे भावाच्या इकडं, आईच्या इकडं. तर आज रोज दिवस पार डोक्यावरून गेला तरीसुद्धा जाग येत नाही. आणि आज बघा ना, आज 4:30 वाजता जाग आली आणि 4:30 वाजता जाग आल्याच्या नंतर परत झोप पण येईना, का तर भावाच्या इथे जायचे भावाच्या इथे जायचे करून झोप पण येईना, आईकडे जायचे म्हणून. तर तरीसुद्धा झोपण्याचा प्रयत्न केला पण झोप काय आली नाही. मग मोबाईल बघत बसले 5:30 वाजेपर्यंत, तर मोबाईलच बघत बसले. तिथून पुढे पण रेडी झाले, 5:45 वाजले तिथं आता, तरीसुद्धा अंधारच आहे. आणि आता आज तर शेतात पण नाही जायचं, एवढ्या लवकर उठून काय करायचं, पण म्हटलं चला आता आईच्या इथं जायचं लवकरच. आणि आज STचा प्रवास आहे, मी आणि माझे 2 मुलं जाणार आहे STने, कारण 2 दिवस आधीच जाणार आहे ना आम्ही, त्याच्यामुळे STने जाणार आहे. नंतर ना मग ते न्यायला येतील पूजेच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी येणार आहे माघारी. सो त्याच्यामुळे आज STने जाणार आहे. तर आज STचा प्रवास कसा होतो ते तर तुम्ही कंटिन्यू करणारच आहात आणि मी पण तुम्हाला ते शेअर करणार आहे. तर चला आता काय करते, लवकरच उठलेस आधी, तर आता आधी कामावरून घेते, जसं की चपात्या थोड्याशा करते, त्यांना चपात्या करून ठेवते. आम्ही तर जाणारच आहे आर्यन आम्ही पण जेवण जाणार आहे सकाळचं, 9-10 वाजतील तरी जायला आम्हाला घरून. सो चला आता स्वयंपाक करते आधी, चपात्या आणि काहीतरी भाजी बनवते, नंतर न स्लॅबवर पाणी मारते. म्हणजे मग हे काल कामाला गेले ते काय अजून आलेले नाही आहेत, ते आल्याच्या नंतर न मग सगळी कामं झाली म्हणजे मग आम्हाला सोडवायला येतील उरुळी कांचनमध्ये STने बसवून द्यायला. त्याच्यामुळे आधी आधी कामावरते सगळी. सो मी आज STचा प्रवास माझा कसा होतो ते नक्की कंटिन्यू करा, कारण आज तर काय आता सणासुदींना खूप गर्दी असते ना, तर आज काही सण वगैरे आता नाही आहे, मधीन आधीच आम्ही चाललो आहे, तर आज मला आता वाटतं शक्यतो गर्दी नसेल. सो तरी पण मी तुम्हाला ते शेअर करेलच, तुम्ही कंटिन्यू करा. ए टीव्हीचा आवाज कमी करा. तर बघा मुलंसुद्धा एवढ्या लवकर उठल्यात इथं, मुलांना तर काय रोजच 5 वाजताच उठतात, पण आज तर मला जाग आली की लगेच उठलेत 4:30 वाजताच. आर्यन काय म्हणतो माहिती आहे का, मम्मी मला आता इंतजारच होत नाही. म्हणलं का रे? म्हणतो तू कशाला मला आधी सांगून ठेवते की मामाच्या इथे जायचंय, तू सांगून ठेवलं ना मला वाटतं. ए आवाज कमी कर ना बा टीव्हीचा, मला वाटतं कधी जाईल मी, आणि मग <laughs> त्याच्यामुळे मला इंतजार होत नाही, लवकर जर मामाच्या इथं. त्याला म्हटलं जायचंय, आता एवढ्या लवकर उठून टीव्ही बघत बसले तर अजून तर उजडले सुद्धा नाहीये.
त्यांचंच काय म्हणायचं, मला माझ्या आईच्या इथं जायचं म्हटलं ना तर मला सुद्धा चैन पडत नाही. कधी जाते एकदाच्या आईच्या इथं, कधी भेटते आईला. आता रोज तर काय सगळ्या बहिणींना किंवा
मग मला ह्याला म्हणून जावं वाटतंय मामाच्या गले, मामाचं घर नवीन बांधलंय ती बघायला.
हां आता गेल्या बरणीच घरं बांधलेली बघून आला तरी सुद्धा म्हणतोय मामाची नवी घरं बांधलेली मला बघायला जायचंय.
आता दुसरं आता तर ते अक्क झालं.
दुसरं नाही बांधलं, त्याच्यातच सगळं केलंय परशी टाक.
नाही, आता अक्क बांधलंय म्हणून.
बर, तर मला सुद्धा चैन पडत नाही मुलांसारखं कधी आईच्या इथं जाते. आता बाकीच्यांना तर म्हणजे सगळ्यांना बहिणींना आईला ह्यांना फोनवर तर रोज बोलतेच, पण फोनवर बोलण्यात आणि भेटण्यात वेगळाच आनंद असतोय. बघितलंच गेल्या बारीच्या व्हिडिओमध्ये माझी मम्मी किती रडली होती. तर असंच असते म्हणजे नाही का, आईला एका लेकीची किती माया असते त्या व्हिडिओमधून समजलंच असेल तुम्हाला. तर आम्हाला पर आज जायचं होतं, पण मी कालच बॅग सगळी आवरून ठेवली. काल रात्री सगळं करून ठेवले, भरून ठेवले. काल दिवसभरात जे जे वस्तू घ्यायच्या ते किंवा मग कोणता ड्रेस आर्यनला घ्यायचा किंवा अनुला घ्यायचा आहे ते सगळं लक्षात आणून ठेवते. आणि एवढं काय बॅगीत पॅकिंग केलं नाही, कारण कसं होतं माहिती का, गेल्या बारीने पण एकच बॅग नेली, येताना 2-3 बॅगी तरी आणायलाही आले होते गाडीत मोठ्या, म्हणून तरी काय एवढं वाटलं नाही. एसटीने जायचं म्हटलं ना तर आणता येत नाही एवढं. त्याच्यामुळे फक्त 2 साड्या चालवल्या तिथं आणि मुलांचे 2-3 ड्रेस चालवले तिथं. 2-3 दिवस राहायचं ना, सो त्याच्यामुळे 2-3 त्यांचा ड्रेस चालवलेत आणि माझं 2 ड्रेस आणि 2 साड्या एवढंच. तरीसुद्धा बॅग पॅक भरले बघा इथं, बॅग पॅक भरली सगळी फुल भरलेली आहे. आर्यननी ओपन केली,
मी दाखवतो कोण.
एवढीच कपडे भरलेत तरीसुद्धा बॅग पॅक झाली आहे, सगळी फुलच भरली आहे. सो त्याच्यामुळे बघू आता त्यांना फोन केला होता आत्ता, त्यांना म्हणलं झाली का झोप, म्हणलं आता गाडी चालवून चालवून झोपली असतील, रात्रभर गाडी चालवेल, पहाटे झोपले असतील गाडीत. तर म्हणतात नाही आणि उशीरच होईल म्हणले, शक्यतो 11 वाजतील मला घरी यायला तुम्हाला सोडवायला. पण म्हणलं आम्हाला एकतर आर्यन म्हणतो इंतजार होत नाही आहे, तुम्ही लवकर या आम्हाला सोडवायला. सो ते बोलले की प्रयत्न करेन लवकर यायचा, पण अजून पॉकलेन दुसरी एक उचलायची आहे, तिथंच आहे जवळच, पण तरीसुद्धा 11-12 वाजतील. सो म्हणलं पटकन उरका आणि या, नाहीतर मग आधी आम्हाला नाही का एसटी सोडवा सकाळ सकाळचं, परत खूप ऊन होतं, मग मुलं पण दम काढत नाहीत. त्याच्यामुळे मग ते बघू म्हणले ते तर येतो आलो तर, नाहीतर मग पॉकलेन भरली सोडवली दुसऱ्या म्हणजे ज्या ठिकाणी सोडवायची त्या, तर येईल लवकरच. तर चला आता आवरून घेते, त्यांना विचारा स्वयंपाक करू का, तर ते बोलले एकच टायमिंगचा स्वयंपाक कर, मी यायचो पार घरी 11 वाजता. आणि मग त्याच्यासाठी आमचा जो बबड्या असतो त्याला करून ठेवायच्या तिथं. चला आता स्वयंपाक करून घेते आधी आणि मग पाणी मारायला जाते. तर बघा आता 8:15 वाजलेत, सगळं काम आवरले आणि मी आले पाणी मारायला. त्यांना फोन केला होता तुम्ही कधी येणार आहे, आमचं सगळं आवरलंय म्हणून. तर ते बोलले येईल थोड्या वेळात, म्हणजे अजून काम नाही, गाड्या पॉकलेनची भरलेली गाडी ती काय खाली केली नाही, कंपनीत गाडी नेलेली आतमध्ये आणि कंपनीत अजून काय सोडत नाही येत इथं, त्याच्यामुळे मग उशीर होतोय काय काय माहिती, अजून नक्की टायमिंग सांगता येणार नाही. बरं म्हणलं चालतंय, आमचं आवरून ठेवलंय, जर पॉकलेन खाली झालं तर लवकर या. तर बघा इकडं ह्याच्यावर कशा आळी केलेत पाणी साचून राहण्यासाठी स्लॅबवर. आणि आता इथे टोपी बनवायची ना, सो त्याच्यामुळे आता ही माल इथं आणून ओतलाय बघा.
तिकडे परत एक विटा आणून ठेवल्या ते तिकडं, परत इकडं, दोन्ही पण साईडला. तर बघा आता 12:30 वाजले तर इथं, आणि जसं रोज दरवेळेस होतं उशीर होतो तसाच ह्या वेळेस सुद्धा झालेला आहे. कारण त्यांच्या कामाचं कसं असतं ना की फोन आला की थांबावंच लागतंय, परत दुसरी पॉकलेन आली आणि खूप उशीर झाला त्यांना यायला, पार 12:30 वाजले. तर आता चाललोय बघा, इथं बॅग ठेवली आहे, बॅग ही भरून ठेवलंय सगळं आणि आता इथे बाहेर थांबलोय, कारण ते म्हणले लगेच आवरून बाहेर येऊन थांब, लगेच आलो. तर ते येतात आहेत, तोपर्यंत आता आलेच.
वहीवरची
तर चला आता जातो आम्ही उरुळीत एसटीला.
हा दिलं नाही.
इथं बघा उरुळीत आलेलो आहे आम्ही आणि आता सध्या आहे ना कपड्याच्या दुकानात आहे, कारण गुड्डीला ड्रेस घ्यायचा आहे, तर तिथे थांबलेलो आहे थोड्या वेळ आणि मग जाणार आहे एसटीला. तर आता तिला कसला ड्रेस पसंत पडतोय काय माहिती, एवढे बघितलं 4 दुकानं शोधली तरी तिला पसंत पडा ना. बघा हा एक बघितलाय, लावू का अंगाला, हा एक पाहिला, हा एक आहे इथं. हे सगळे टॉप आणि हेच काढले सगळं आमच्यासाठी, दोघीच आहे इथं. <laughs> तिला एक बी पसंत पडा नाही. चौथं दुकान आहे हे, बघू आता कोणता पसंत पडतंय ते घ्यायचं आहे. आणत्यात इथं इकडे जे
तुला परफेक्ट बसना.
ब्ल्यू कलर आहे का रे? काळा नको कलर, नाही नाही चालत काळा.
मग हे दोन्ही निळे आहे की.
हा काळा कलर नको. थांबा आता
समोर.
अजून भारी दाखवा तिला.
ह्याच्यापेक्षा भारी नाही कलर बघ ह्यातला.
तो कसला आहे?
जर हा एक बघ.
नाही, तो काढूच नका तुम्ही.
दुसरं दुकान पालतं घातलं, पाचवं.
आता ताई ह्याची किंमत बघा, मी तुम्हाला किती वाले दाखवलं, की 450 वाला दाखवला बरोबर.
प्राईसच नाही हो काय, तिला पसंतच पडाय नको का? पसंत पडा ना तिला.
भारी कसं येतं कपडा आणि क्वालिटी, आणि दिसायला पण ते ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे घातलं तर.
हा ना,
उगाच काही घेऊन कसं ग.
हा तिला म्हणलं छान आहे, तिला हा पसंत पडा नाही.
आले भारी.
हा ना, तिला म्हणते ह्याच्यातून कलर पण आहे
हा एक बघ आता
दाखवत
नाही नाही.
बघायच्या आधीच नाही नाही.
कसं करायचं आता सांगा.
<laughs> हा छान वाटतो, ह्यात कलर पण आहेत बाळाले.
कुठे?
दाखवा ह्याच्यातलं कलर, आता ह्यातलं काढलं होतं ह्यातलं,
हे क्रॉप वाला एक दोन
ह्याच्यातलंच असंच होतं ना आता सेम कलर ह्याच्यातून.
त्याच्यातलं हा की त्याच्यातला दाखवले.
हे असला बाई.
हा एक आहे.
छान वाटतंय बाळा, घेते. पाचव्या दुकानात आलोय आम्ही बरं का. तुम्हाला तुमचंही पाचवं दुकान आहे तरी तिला पसंत पडा नाही.
पाचवं दुकान आहे का? हा पॅटर्न बघ बरं कसं वाटतं तुला.
त्याच्यापेक्षा हा छान वाटतोय अहो.
हा लॉंग, हा शॉर्ट आहे क्रॉपवर आणि हा लॉंग आहे.
हा हा छान वाटतोय. आता इथं बघा किती भारी येतं. ही एक टॉप दाखवला आणि ही एक.
त्याच्यामध्ये पर्पल कलर एक आहे.
कोणताच पसंत पडत नाही अजून.
तुझं अवघड आहे बघ तिथे पाचवं दुकान म्हणल्यावर.
<laughs> हा ना.
ए मला काय करायला लागले असं काय करते का?
तुम्ही चांगलं दाखवा ना, मी काय करू?
<laughs>
हा देऊ का मग?
हो हा हे कलर हो ह्याच्यातून.
नाही काढू नका, नुसतं वरून बघू.
काय नाही. मी मारायले गडी मारू दे, जाऊ दे, मी मारते तुझ्याकडे.
<laughs>
नको उगं पास नाही पडलं तुम्हाला कंटाळा येईन गाड्या काढायच्या.
हा का? काय करू मग? बस बस.
तुम्हाला कंटाळा येईल माहितीये का बघा. <laughs>
ले.
ती काय आता म्हणली तशी.
कोणता ह्यातला कुठला काढला बाळा?
फोटो काढते काय?
कोणतं काम
व्हिडिओ
अगो बाई, व्हिडिओ चालू आहे त्यांचा.
व्हिडिओ काय करते?
काय व्हिडिओ काय करता व्हिडिओ काढून
युट्यूबला
गाणं टाकून? होय.
ब्लॉग ब्लॉग ब्लॉगर आहे.
हा, म्हणून मला वाटलं सेल्फी काढतायत ह्या मगापासनं.
आडवी सेल्फी असते का कुठं?
मग मी नाही, मला वाटलं नाही का असं दुकानाचेच कॅप्चर करताय तुम्ही.
नाही नाही,
मला आवडतं ह्यातला. हा देऊ का प्लेन?
नाही नाही,
नाही नाही,
मला वाटतं बा तो ह्याच्यातलाच घ्या, हा छान वाटतोय माहितीये का.
मला वाटतंय
तुमच्या हॉस्टेलला मी आलते त्यावेळेस मुलींना भरपूर मुलींच्या अंगात असंच होतं.
ते मुली घालतात ते आपण नसतं घालायचं,
हे नवीन फॅशन, नवीन फॅशन आहे चालू.
सांगते न्यू फॅशन आहे. मग आपण कोणतं घालायचं असतं?
त्यांच्यावर भारी घालायचं असतं.
त्यांच्यावर भारी बघ मग आता. <laughs> 5 दुकान झाले तर आईच्या इथं जायला संध्याकाळ होईल आम्हाला. ही जर अशी दुकान
आका ना तुम्ही आखी उरवड फिरा.
तो पिंक कसला आहे हो?
हा ना, हिने जर सगळी अशी दुकानं फिरायला तर संध्याकाळच होईल घरी जायला.
ही बारीक साईज आहे.
इकडली इकडली
हा तीच पूर्ण सगळी बारीक साईज आहे लहान लेकरांची.
ती कसला आहे तो पिंक?
कुठला? ते पण बारीक आहे. तुला तुझ्या मापाचे मी इथं सगळं दाखवले.
दुसरं नाहीच होय.
नाही हे बघ,
अयो
अयो <laughs>
तुला आवडणार नाही, तुझी चॉईस डिफरंट आहे खूपच.
तिला लय भारीतला पाहिजे ते, आता कसला पाहिजे काय माहित नक्की. फोटो आहे का तुझ्याकडं?
तू जर
नाही, मिशोवरनं काढ एखादा फोटो.
तुला म्हणलं की दुकानात ते भेटणार नाही आणि जे दुकानात आहे ते मिशोवर भेटणार नाही.
मिशोवर जर काढला ना फोटो तर हे दुकानात नसणार आहे. हा
तुला मग कशी आले आले म्हटले मी.
कलर आवडलाय पण टॉप आवडला नाही मला.
कोणता?
ती काय ही
तू घाल वरती.
हा गेल्या वेळेस पण असंच घेतला होता, काहीच छान नाही दिसत. असं छान दिसतात, असं नाही. जाऊ दे दुसरा बघ.
ताई काय करताय 4D?
तुला कुठला आवडलाय बघ, जो आवडलाय तर घे बाजूला चल.
जाऊ दे, प्लाझो जीन्स दाखव आमच्या मावशीला.
Palazzo jeans.
30 number 30
हा काय माहित नंबर किती आता.
नाही
इथं बघा आता उरुळीत थांबलेलो आहे आम्ही आणि खूप उशीर झाला, पार 3 वाजले तिथं, 12 साडेबाराला घरी निघालो होतो. पण इथं बहिणीच्या मुलीला ड्रेस बघून बघून अख्खी उरुळी आम्ही केली, सोडकली. शेवटी मग घेतला नंतर ना जो दाखवला होता व्हिडिओ मध्ये तोच. पण आता अजून काही एसटीच येत नाहीये. 3 तरी इथंच वाजले आहेत, मुलं पार कंटाळली उभा राहून राहून, त्यांचा चेहराच पडला पार. बघा तिथं बहिणीची मुलगी आणि बहीण आहे. आता कधी एसटी येते थांबते काय माहिती, बघू एसटीची हलावा.
अयो,
काय झालं, काळ काहीतरी लागलंय बघा. एवढा रोड वाहतोय पण एक पण गाडी नाही, एसटी नाही एक पण.
काय लागलं मला?
तिथं ते असतं ना
लागला पण राहू दे, बरोबर निघाल की नंतर राहू. थांबा तिथं आणू आर्यन शेजारी ठेवताना गप्प बसा.
ए इकडे थांबा बाळा, माग थांबा जानू, माग हो.
कसं दिसतंय? पाणी आहे का?
काय दिसत नाही, गेला
नाही राहू दे, घरी गेल्यावर इथं नाही दिसून येत,
दिसतंय.
ऊन लागतंय गे, लय ऊन झालंय.
काय दिसत
3 वाजले इथंच, घरी गेलो असतो आतापर्यंत. आता काय दिवस मावळते का घरी जायला पार 2.5-2 तास लागतात, 2-2.5. तर बघा आता सणासुदींना जाताना तर आम्हाला कधीच एसटी जागा नसते, पण आता आम्ही आधीमध्येच चाललोय, कारण भावाचा म्हणजे माझ्या कार्यक्रम आहे घरी, त्याच्यामुळे आधीमध्ये चाललोय तरी सुद्धा जागा नाही एसटीत बसाय. आम्हाला दरवेळेस असंच असतं, एसटीत आम्हाला कधी जागाच भेटत नाही अजिबात बसायला. तर बघा आता आम्ही आलोय खडकीमध्ये. तर खडकीत तिथे हॉटेल साईब सागरमध्ये एसटी तिथे जेवण करण्यासाठी थांबलेली आहे. आणि तिथे किती पण 3 वाजू 4 वाजू तरी सुद्धा तिथे एसटी थांबतेच. मला वाटलं होतं दुपार होऊन गेल्याच्या नंतर नाही थांबायची, पण थांबली होती. मग सगळे खाली गेले होते जेवाय, तोपर्यंत शिटावर बसून घेतलं होतं मी, कारण बसायला जागा नव्हती ना, त्याच्यामुळे मग खाली बसून बसून पायाला पण मुंग्या आल्या होत्या.
हे कुणाच्या मागं थांबलं थांबा.
हा चला वैभव आला नेला, आता जातो आम्ही. आर्यन तुझा रे ना, आता आणू तुझा. 2 गाड्या लागतील आम्हाला आता. गुढी पिशवी धर हातात.
ते नीट बसतान का?
हा नाही राहू दे,
घेऊ आर्यनला तिकडे गाडी त्या घेऊ का आर्यन बॅग ठेवली असती इथं.
बसू दे, चालते ठेव. तर बघा आता भावाच्या गाडीवर आम्ही बसून चाललेलो आहे घरी आणि चौघ जण बसलेलो आहे आणि अजून एक गाडी त्याच्यावर बहीण आणि माझी मुलगी बसलेली आहे. तर चला आता आम्ही चाललेलो आहे.
इथं मुलांची मस्ती चालली, तिकडे बहिणी आल्यात सगळ्या. तर बघा आता 5:30 वाजलेत आणि मम्मीच्या इथं पोहोचलोय. बघा इथं मम्मीच्या दारात आहे आता सध्या. इथं मम्मीची घर आहे इथं नवी, पण आता नंतरच्या ब्लॉगमध्ये घर दाखवते. तर बघा मंडप ही टाकून ठेवलेला आहे, पूजा आहे त्याच्यामुळे. तर चला मी आजचा ब्लॉग इथंच एंड करणार आहे, कारण प्रवासाने खूप कंटाळा आलाय. आणि मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं मंडप वगैरे नीट दाखवेल. आता सध्या थोडासा दाखवलाय बघा. तर चला बाय बाय. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद.